राम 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 राम. आपल्याला सगळे स्वर येतात, तुम्ही लक्ष देऊन ऐका. हाय का यात तुमचं एकही? एकाहत्तर वर्ष झाले सप्ताह चालू आहे, त्या सप्ताहाला फळ आलं नाही. तुमचे उभे राहिले पाहिजे चार तरी यात, तेव्हा सप्ताहाची कमाल. माझा राग मानायचा नाही, आमचं कर्तव्य आहे सांगणं, मी तुमचाच बुवा आहे म्हणून सांगतो. इथे चार काऊस एकाहत्तर वर्ष झाले सप्ताहाले नाही काही तर पाच लेकरं टाळ घेऊन उभे राहिले पाहिजे असं. लेकरू आपल्या हाती आहे घडवलं. कुम्हार दादाला वाटला तो आकार देता येते मळके. लांब माठ बनवायचा लांब, गोल बनवायचा गोल. मग आपण आपल्या लेकराच्या जीवनातले कुंभार आहे बाबाजी. वाटला तो आकार देता येते, फक्त मायबाप बुद्धिवान पाहिजे. तुम्हाला राग नाही येणार ना बहिणी? बोलू नाही येत, बोलू खरं. जेवढे लेकरं बिघडले ना याले कारण मायच आहे. <laughs> ते आई म्हणते बरोबर आहे तुझ्या, मग खरंच आहे बाई. आई आई अमाय, जेवढ्या मुली पडून जाऊन राहिल्या त्यांच्या माईले माहीत असते, माहीत असते, पण तिच्या गुन्ह्यावर झाकण टाकते, नवऱ्याला अंधारात ठेवते, म्हणून मुलगी पळून जाते. का तर गावात मुलगा बेवडा झाला, आपण एखाद्या आईले म्हणा मावशी तुमचा लेक घेते वाटते, नाही बापा मालेक तर देव आहे, मंदिर बांधतात शिवाजी बाबाच्या आश्रमात. मग काय तर बाबा हाणतात त्याले. मी या भागात कीर्तनाला यायचो, मला बाबांनी सुरुवातीला सप्ताह केलता त्यांच्या आश्रमात, मला बोलवलं होतं. आणि बाबा तेरा चौदा वर्ष झाले, म्हणजे मला लग्न होईल नव्हतं. तुम्ही जर एवढं काऊन ध्यानात आहे, ते दिवस सुखाचे होते म्हणून ध्यानात आलतो ना बाबा. हा, आणि दुसऱ्या दिवशी बाबाजी जवळ मुक्कामी आलो मी, फक्त ते बेवडे पाहायलाच थांबलो. बाबाजी जो आला की बाबा असे त्या बेवड्याले झोपवत, बाबा बसेल असेल असे, आणि असा बेवडा टाकला की त्याच्या नाकात घालत बा, अशा दोन तार घालत त्याच्या नाकात, अशी औषधी अशी. मला काय वाटतं आपलं नाव शिवाजी आहे, हे आपल्या इकडे चालू करू आपण. मी लय लक्ष देऊ म्हटलं बाबा कसे हाणतात. एक गोल लाकूड होतं, गोल चोपडं होईल. मी म्हटलं बाबा हे एवढं चोपडं तेल लावलं झालं काय? बाबा म्हणत नाही, हे हाणू हाणू झालं. त्याच्या नाकात दोन तार घातले आणि दोन शिशा घातल्या अशा त्याच्या नाकात, आणि बुवा आणि त्याच्या नाकातलं काढलं आणि तो सोडला की असा मोकाट बैलासारखाच होईल.
मला काय सांगा, मी बाबा दिसतो का माझे जुने दिवस लक्षात आले म्हणून सांगू लागलो. लक्ष द्या बहिणी हो. तुमचा लेक बेवडा आहे, आम्ही जर विचारलं दारू पिते तर तुम्ही लगेच म्हणता नाही बापा मालेक तर देव आहे. बहिणी हो, तुम्ही का गुन्ह्यावर झाकण टाकता? कारण फक्त त्याचं लग्न झालं पाहिजे. मग आपण म्हणा एखाद्याला, भाऊ तुमचा लेक दारू पिते, कशाला दुसऱ्याच्या मुलीचं वाटोळं करता? ते काय म्हणतात, नाही नाही लग्न झाल्यावर सुधरीन तो. कसा काय सुधरीन? तो मरेल काही सुधरत नाही. मा राग येईन तुम्हाला पण बोलून जातो. तुम्हाला देवानं पोरी दिलं, तुम्हाला मुली आहेत ना, तुमची मुलगी तुम्हाला बेवड्याला द्या वाटते करा हात वर. आमच्या भागातले दोन टरक पोरं आणतो. नाही लग्नच होऊन नाही रे भाऊ. महागावात बेचाळीस पोरं आहेत, बेचाळीस वर्षाचे. काळ कठीण आला, खोटं नाही सांगत भाऊ. एका पोरानं एकोणचाळीसाव्या वर्षी म्हणजे एकोणचाळीस वर्षाची बायको केली, तो एकतीस वर्षाचा. पोराचं वय एकतीस आणि बायको एकोणचाळीसची, आणि दोन लेकरं तिले त्याला फुकट भेटले. हो, तिच्या सोबत आले. हा, म्हणून मी नाही खरं ना. हा, तुम्ही लक्ष द्या आता, मला सांगू द्या, सगळं बोलणं आहे शांततेत. मी आज तीन चार घंटे कीर्तन करतो. तुमची मुलगी तुम्हाला बेवड्याला द्या वाटते का? एका तरी मायले वाटते आपल्या मुलीच्या हाल व्हावं. मग दुसऱ्याची मुलगी तुमच्या बेवड्या मुलासाठी फसवायच्या वेळेस तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. मुलगी तुमची आहे, मुलगी दुसऱ्याची आहे. वीस वर्ष जहरासारखी सांभाळायला लागते तर हाताच्या फोळासारखी. आणि तुमच्या मूर्ख अवलादी पायी दुसऱ्याच्या मुलीचा नाश करता करू नका. तसाच राहू द्या कठड्या सांड सोडा तो, करू नका त्याचं लग्न. मी मला हेच सांगायचं आहे, ऐंशी टक्के लेकरं मायमुळे बिघडतात. अतिप्रेम करू नका. भगवान श्रीकृष्ण सांगतात धर्मराजाला, कलियुगातली आई स्वतःच्या लेकराचं स्वतः वाटोळं करीन करून राहले. पहिल्या माया लेकराले मारत, शाळेत जर गेले तर त्या शिक्षकाने सांगत, भाऊ हड्ड्यावर आले तर चालतात हानत जा. आता मास्तराचं मारणं सरकारनं बंद केलं का? तर हे मायबाप मूर्ख अवलादी तिथं आमच्या मुलाला मारलं. अरे बारा वर्षानंतर गुरुच लेकराले मारू शकतात, मायबाप मारत नाही असं शास्त्र आहे. पाच वर्षाच्या आत लेकराले मारू नये असं शास्त्र आहे. किती? पाच. नाही मारता येत का? तर पाच वर्षाच्या आतलं लेकरू हे पितृ समान असते. तुम्ही जर मारलं तर तुमचे पितृ तुमच्यावर कोपतात, औदासीन्य येते तुमच्या घरामध्ये. औदासीन्य करमत नाही.
म्हणून पाच वर्ष फक्त लेकराले मारू नये. पाच वर्षाचा झाला रे, बारा वर्षाचा होईपर्यंत बारा. किती? बारा. हा, बारा नंतर बापानं मायनं लेकराले मारायचं नाही. ऐकून राहिले ना पुरुष मंडळ? बापानं लेकराले मारायचं, नजरीले भेलं पाहिजे लेकरू नजरीले, पण त्याच्या आधी त्याची माय भेली पाहिजे. काही काही गोष्टी सांगा लागतात. आपण जर लेकराले मारायला लागलो, ह्या बायामध्ये येतात, त्या मारतच नाही, आणि आपण मारायला गेलो की मारू नका, तो काय मोठा झाला का, मग डंगरा झाल्यावर मारा काय. एक गोष्ट तुम्हाला सांगू, ऐकसाल ना आपली? तुम्ही जर लेकराले मारायला लागले, एकदा तिकडे तोंड करायचे आहे, तुम्ही जर लेकराले मारायला लागले आणि त्याची आई म्हणत आली मारू नका, त्याले सोडा. बारा नंतर लेकराले फक्त गुरु मारू शकतात. मारतात की नाही बाबा? बाबा करतात की नाही सतीश बाबा मारतात की नाही? काहून चांगला अभ्यास केला म्हणून? <laughs> हा, मारणं आमच्या गावात ते साहेब आले तपासणारे, काय म्हणतात त्याले, शाळेचे इन्स्पेक्टर, तुम्हाला माहित नाही ना, मोठे साहेब. सांगा दत्ता महाराज, दोघेही सारखेच झाले. हा, मी तसं माझी शाळेत म्हणजे माझी एवढी निष्ठा होती शाळेवर.